नमस्कार, विदर्भ दर्पण न्यूजमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणावर बीड जिल्हा न्यायालयात सुनावणी पार पडली. या प्रकरणात आता पुढची सुनावणी ही 24 तारखेला होणार आहे. सुनावणीनंतर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी न्यायालयात सुनावणी दरम्यान झालेल्या घटनेची माहिती पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना उज्ज्वल निकम म्हणाले की न्यायालयाने या प्रकरणी सीआयडीचे काय म्हणणे आहे ते मागितले आहे. आज न्यायालयासमोर या प्रकरणाची कागदपत्र सादर केली आहेत. त्यात संतोष देशमुख यांची प्रत्यक्ष हत्या होताना व्हिडिओ आम्ही न्यायालयासमोर हजर केला आहे. वाल्मिक कराड यांची चल आणि अचल संपत्ती जप्त करण्यात यावी असा अर्ज देखील आम्ही न्यायालयात सादर केला असून यावर अद्याप कराडचा खुलासा आलेला नसल्याचे वकील निकम यांनी म्हटलं आहे. आताची मोठी बातमी, पूर्ण पगार द्या अन्यथा आंदोलन करणार, एसटी कामगार संघटनाकडून इशारा. एसटी महामंडळाकडून राज्य शासनाकडे 1000 कोटी रुपयाची मागणी करण्यात आली आहे, परंतु शासनाकडून मागणीच्या तुलनेत निम्माच निधी देण्यात आल्याने एसटी कामगारांमध्ये नाराजीचा सूर आहे. एसटी कर्मचाऱ्यांसाठी मार्च महिन्याचे 56% वेतन जमा करण्यात आले आहे. यामुळे एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचे यंदा मार्च महिन्याचे वेतन रखडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्यातील एसटी कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता, परंतु शासनाकडून मार्च महिन्याचे वेतन अर्धेच आल्याने एसटी कर्मचारी चांगलेच आक्रमक झाले आहेत. या दरम्यान पूर्ण पगार द्या अन्यथा आंदोलन करणार असा इशारा कामगार संघटनेकडून देण्यात आला आहे.